माझ्या सर्व मित्रांनो आणि नातेवाईक मंडळींनो, भोगवाद आणि त्यागवाद यातील फरक असा की भोगवादामध्ये कुबेराचा जरी खजिना मिळाला तरी अपुरा पडतो आणि त्यागवादामध्ये काहीही मिळालं नाही तरी जीवन जगता येतं. आता काहीही मिळालं नाही जर जीवन जगता येत असेल तर मग चोऱ्या चपाट्या करायला काही वावच नाही. पण भोगवाद आला तर मग वाटेल ते पैशासाठी. हीच बातमी पहा. उत्तर प्रदेशातील चोरट्यांची टोळी न्यायालयीन कोठडीत. म्हणजे काय हे सगळं भोगवादासाठी जी साधनं लागतात ती साधनं खरेदी करण्यासाठी सगळ्यात इझी पैसा चोरी करणे, अवैध धंदे करणे. Myself Khandagale Ramdas. Adopt त्यागवादी संस्कृती आणि भोगवादी संस्कृती सोडून द्या. Thank you.